yawal तालुक्यातील सांगवी बुद्रुक या गावातून एक एकोणसाठ वर्षीय इसम हे आपल्या घरी सांगून गेले की मी लोडगाडी घेण्यासाठी जात आहे, रसवंतीसाठी नवीन लोडगाडी घ्यायची आहे असे सांगून ते घरून गेले आणि बेपत्ता झाले. त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ते कुठेच मिळून आले नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. सांगवी बुद्रुक तालुका yawal या गावातील रहिवासी कैलास वासुदेव कोडी व एकोणसाठ वर्ष हे चहाचा व्यवसाय करणारे व्यावसायिक आपल्या घरी सांगून गेले की मला रसवंतीसाठी नवीन लोडगाडी घ्यायची आहे असे सांगून ते बाहेर गेले आणि बेपत्ता झाले. त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ते कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही सदर एकोणसाठ वर्षीय इसम कैलास वासुदेव कोडी राहणार सांगवी बुद्रुक हे कुठेच मिळून आले नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार निलेश चौधरी करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी sakali नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.